नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण दोडक्याची चटणी करणार आहोत. तर इथे मी दोडके घेतलेले आहेत दोन आणि त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी लागणारा मसाला म्हणजे जिरं, मोहरी, लसूण आणि मिरची. आता हे मी वाटण करून घेते. हे एकत्रच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता हे वाटण तयार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर ॲड करायचा आहे कांदा. कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोडका पण किसून झालेला आहे. तर चला पुढे सुरुवात करूयात. आता कढई इथे गरम करायला ठेवलेलीच आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि तेल चांगलं तापून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण वाटण घेतलं होतं ना, तर ते वाटण टाकून घ्यायचं आहे आणि वाटण चांगलं हे म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जिरे मोहरी थोडंसं बारीक झाल्यामुळे आणि लसूण आणि मिरचीचा वेगळाच स्वाद, तर छान असं एक त्याला टेस्ट येऊन जाते आणि खूप छान असं ही दोडक्याची चटणी लागते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे बघा मी इथे मसाला हा पूर्ण परतून घेते तेलामध्ये आणि तेलामध्ये चांगला परतून घेतल्यानंतर म्हणजे भाजून घ्यायचं आहे त्याला तेलामध्ये आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे हे भाजलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आता कांदा टाकून घेते. पण त्याआधी इथे मी टाकली आहे थोडीशी हळद. एक अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद टाकल्याने एक छान असा रंग येऊन जातो आणि हळद तर भाजीमध्ये पाहिजेच नाही का. तर इथे आता मी कांदा टाकून घेते. तर कांदा मी जवळजवळ एक मोठा आणि एक छोटा असं म्हणजे दोन कांदे मी घेतलेले आहेत. तुम्ही म्हणजे जसं क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही कांदा घेऊ शकता, पण कांदा आपल्याला जास्त वापरायचा आहे, त्याने छान अशी ही चटणी लागते आणि खूप छान होते टेस्टलासुद्धा. जर तुम्ही नसेल केली तर नक्की ट्राय करून बघा आणि खरंच खूप सुंदर अशी ही चटणी लागते. पण त्याच्यासाठी दोडके जे आहेत ना ते थोडेसे म्हणजे जास्त झालेले हवेत, कोवळे दोडके नको आहेत, हे लक्षात ठेवा. तर इथे बघा आता मी जो दोडका पण किसून घेतलेला होता थोडंसं ते असं हलक्या हाताने पिळून घ्यायचं आहे आणि म्हणजे एकदम थोडंसंच, जास्त पण नाही म्हणजे जोर लावायचा. आणि हे तो जो किस आहे तर तो सगळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मी हा पूर्ण याच्यात सगळा टाकून घेतलेला आहे आणि मस्त सगळा पूर्ण याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ महत्त्वाचं आहे. तर इथे मी आता पूर्ण आता जेवढा दोडका मी किसून घेतलेला तो सगळा टाकून घेतलेला आहे आणि हे पूर्ण परतून घ्यायचं आहे. पूर्ण आधी एकजीव करून घ्यायचं आहे.
म्हणजे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकते मीठ. बघा खाली थोडंसं म्हणजे जरा जरी हे झालं तरी लगेच म्हणजे मसाला करपायला सुरुवात होतो, तर इथे करपून नाही द्यायचं. आणि यानंतर मग याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. मीठ साधारण मी एक ते दीड चमचा टाकलेला आहे. आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला छान असं हे एकत्र सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने. आणि छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर इथे मी जे भांडं होतं मिक्सरचं तर ते थोडंसं धुवून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी अजून वर टाकते, म्हणजे थोडं अंगाबरोबर पाणी जेवढं लागेल तेवढंच पाणी ठेवायचं. इथे बघा या पद्धतीने. आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला छान असं वाफवून घ्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिटात होऊन जाते भाजी, कारण दोडका लगेचच शिजतो आणि कांदा आणि दोडका असं त्याचं ते एक वेगळाच म्हणजे याच्यामध्ये टेस्ट येऊन जाते. तर इथे बघा इथे दोडका आपला छान असा शिजलेला आहे आणि छान अशी म्हणजे त्याचा तो वास जो आहे लसूण आणि मिरचीचा तर तो सुद्धा असा खूप छान येतो. आणि इथे बघा ही आपली दोडक्याची चटणी तयार आहे आणि किती सुंदर झालेली आहे. मी अजून तुम्हाला या कढईमधली थोडीशी घेऊन दाखवते. आणि भरपूर कांदा टाकल्यामुळे ना एक वेगळीच त्याला टेस्ट येते. तर बघा इथे मी अजून थोडी घेते आहे भाजी आणि या पद्धतीने ही चटणी झालेली आहे. तर तुम्ही केले का कधी या पद्धतीने चटणी ट्राय, दोडक्याची चटणी? नसेल केली तर नक्कीच करून बघा आणि कशी वाटली ही दोडक्याची चटणी तर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला इथे छान अशी आता ही चटणी तयार आहे.
मस्त सगळं चकाचक झालेलं आहे आणि पाणी अजून चालू आहे. माझं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. इथे भांडी सगळी धुवून झालेली आहेत. भांडी मी काही लगेच मांडत नाही, कारण मला भांडी मांडायचा ना खरंच खूप कंटाळा येतो. मग भांडी जी आहेत ना मी संध्याकाळी ज्यावेळेस चहा करते त्यावेळेस मग चहा एकीकडे ठेवायचा आणि मग भांडी मांडून घ्यायची.
तर अशा पद्धतीत झालं आहे आजचं किचन चकाचक.
तर चला आता तयार झालेली आहे. आता निघाला आहे दौरा. दौरा कुठे निघाला आहे तर एक म्हणजे नात लागते, इथलीच आहे गावातलीच, तर म्हणजे भाच्याची मुलगी आहे आणि तिचं लग्न आहे चार जूनला. पण तिचे मिस्टर मिलिटरीमध्ये आहेत आणि ते आता जाणार आहेत प्रीवेडिंग झाल्यानंतर लगेच, त्याच्यामुळे म्हणजे पंचवीस किंवा स सव्वीस तारखेला जाणार आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त जे महावस्त्र आहे तर ते फक्त आत्ता घे आणि बाकीचं जे आहे ते तुमचं तुम्ही नंतर म्हणजे जो बस्ता आपण बांधतो तर तो नंतर. आणि आज तिचं ते महावस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मग तिच्यासोबत जायचं आहे सातारला. आणि बघूयात मग महावस्त्र म्हणजे ती कशा पद्धतीत घेते, साडी घेते, शालू घेते की काय घेते ते. तर तिला घेऊन जायचं आहे. आणि आता आम्ही दोघी निघालो आहोत स्कूटीवर आणि मग तिथे गेल्यानंतर मग बघूयात ती कुठल्या पद्धतीचं महावस्त्र घेते ते. चला तर मग निघते मी आता सातारला.
तर आम्ही आता पोहोचलो आहोत सातारमध्ये आणि हे आहे दर्शन शॉप, खूप मोठं आहे आणि इथे आलो आहोत आता आतमध्ये. तर चला बघूयात आपल्याला कशा पद्धतीत भेटतंय ते.
नवरीबाईसोबत.
शॉप खूप छान आहे आणि इथे अलीकडच्या साईडला आला आलो आहे तर तिथे आधी म्हणजे पाहुण्यांनी त्यांचा शेरवानीसाठीचा, जोधपुरीसाठीचा म्हणजे त्यांनी कलर किंवा कपडा असं बघायचं ठरवलं आणि इथे पाहुणे आलेलेच आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान छान असे जॅकेट आहेत, ब्लेझर आहेत आणि शेरवानी आहेत, म्हणजे खूप छान छान प्रकार आहेत. आणि इथे आहेत हे नवरा नवरी <laughs> आणि त्यांचं चालू आहे चॉईस, पण नंतर त्यांना सांगितलं साडी आधी चॉईस करा म्हणजे लक्षात येईल, मग त्यानुसार मग म्हणजे ड्रेस बघा.
नाही.
तर मग आम्ही पुन्हा मग साड्यांच्या सेक्शनमध्ये आलो आहोत आणि इथे आपल्याला आता साड्या दाखवणार आहेत. तर आता बघूयात काय काय व्हरायटीमध्ये साड्या मिळत आहेत ते. तर इथे सुरुवात केली आहे साड्या दाखवायला. तर इथे बघू शकता वेलबुट्टी आहे आणि खूप सुंदर असा कलर आहे. तर त्यानंतर म्हणजे तिचा थोडासा रेड कलर हवा होता असं तिने सांगितल्यानंतर मग त्या काकांनी रेड कलरच्या छान छान साड्या इथे दाखवण्यास सुरुवात केली. इथे बघू शकता ब्लाऊजवर म्हणजे ब्लाऊज पीस जो आहे त्याच्यावर आरी वर्क आहे आणि मग आपल्याला त्या पद्धतीने पॅटर्न म्हणजे ब्लाऊज शिवता येऊ शकतो. आणि पूर्ण साडी इथे डायमंड वर्कमध्ये आहे. यानंतर हा दुसरा तिसरा पॅटर्न आहे. तर ही पण वेलबुट्टीमध्ये आहे आणि डायमंड वर्क आहे आणि किती सुंदर कलर वाटतो, फ्रेश कलर. इथे रेड कलर आहे, याला पूर्ण डायमंड आहे आणि म्हणजे ठीक आहे, सो सो आहेत. बऱ्याचशा साड्या बघितल्या, पुन्हा दुसऱ्याही शॉपमध्ये बऱ्याचशा साड्या पाहिल्या, पण म्हणजे तिला जशी हवी होती तशी तिला मिळेच ना.
नवरीबाई नेसणार आहेत साडी.
त्यांनी बऱ्याच प्रकारचे दाखवल्या साड्या. इथे ही कटवर्कमध्ये आहे आणि हा वेगळाच कलर आहे, राणी कलर फिरता. आणि इथे हा म्हणजे असा वाईन पण नाही म्हणता येणार आणि वांगी पण म्हणता येणार नाही, एवढा सुंदर कलर आहे. आणि इथे चिंतामणी कलर आहे, याच्यावर सुद्धा डायमंड वर्क आहे. शक्यतो जास्त करून आता म्हणजे डायमंड वर्क जास्तच आलेला आहे आणि कलर पण खूप छान छान होते, पण म्हणजे तिला जसा जो कलर हवा आहे तो मिळालाच नाही. शेवटी मग तिथून निघालो. तर मंडळी जे सातारची लोकं आहेत तर त्यांना माहिती असेल ही सातारची कुठली गल्ली आहे आणि इथे हर प्रकारची वस्तू तुम्हाला मिळून जाते. तर इथे आम्ही आलो आहोत आता नवरंगमध्ये. आता बघूयात इथे काही मिळत आहे का. नवरा नवरी पाठीमागे चालू आहेत आणि नवरदेवाचे फ्रेंड पुढे चालू आहेत आणि मी आपली मध्ये चालू आहे, माझं आपलं शूटिंग चालू आहे. तर चला बघूयात आता इथे नवरंगमध्ये काय मिळतंय का, तिला पसंत पडतंय का.
तसं कर ना मग निकिता. कोणती साडी आवडली सांग. <laughs> चला आत बघूयात. एक मिनिट, एक मिनिट.
फोटो का बाकी काय नाही, कॅमेरे चालू आहे. तुमचा मोबाईल खाली घेतला जाईल, आमचं काही नाही.
<laughs>
फोटो का नाही काढायचा? फोटो अलाउड नाही दादा माझ्या दुकानात.
नाही.
तिने ट्राय करूनसुद्धा पाहिलं पण तिला आवडलीच नाही साडी. मग आम्ही इथून निघालो आणि छान रस्त्यात येताना उसाचा रस होता, मग म्हटलं चला मस्त गरमी आहे भरपूर, मग उसाचा रस घेऊयात. आणि मग पुन्हा उसाचा रस घेतल्यानंतर आम्ही घरी निघालो.
तर मंडळी मी आत्ताच आली आहे घरी आणि बघितल्या साड्या, खूप साऱ्या साड्या बघितल्या, बरेचसे शॉप बघितले पण साडी काही पसंत नाही पडली. आणि शेवटी असं ठरलं की मुलचंदमध्येच जायचं पुण्याला आणि तिकडूनच मग सगळ्या साड्या घ्यायच्या. तर बघूयात मग ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस मग आता तिकडच्या साड्या पाहूयात. पण आज काही साड्या पसंत नाही पडल्या आणि पाहुण्यांना ड्रेस पाहत होते तर ड्रेसही पसंत नाही पाहे पडले, त्यामुळे मग आता तिकडचं ठरलं आहे, त्याच्यामुळे मग तिकडेच हे करणार आहे. तर झालं मग काय मोकळंच रिटर्न आलो. <laughs> आता बघूयात मग म्हणजे जेव्हा जाऊ त्यावेळेस मग बघूयात कशा पद्धतीत म्हणजे हे करतायत ते. लबाड दिसली आजी, दिसली दिसली आजी. आगाव
जेवलीस का?
आगाव जेवण आली आजी. हो हो आता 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 जाते.
जा आता, जा जा. जा जा.
बाय बाय पिलू, जाते. बाय बाय बाय, जाऊ बाय
बाय. जा जा जा.
बाय पिलू. बघते बघ कशी जाते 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 मी जाते मी जाते मी. बाय.
गेली म्हणजे गेली म्हणजे ती गेली.
लबाड कशा हसते बघा बघा बघा. जाते मी.
पिलू पिलू या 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 या. चला चला, आम्ही भूर निघालो. भूर निघालो ना? हो हो. हा, कोण आहे कोण आहे? पिल्लू आहे, पिल्लूची आजी आहे. या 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 <laughs> या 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 या. ती या या कशी करते बघ. या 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 या. <laughs> गुंडू, चला आपण मागच्या खोली जाऊन येऊया. काय आपण जॉकी बघूया काय करतोय ते. काकी आजी, बॉबी बसलाय. बॉबी कुठे ग? बॉबी बॉबी आला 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 बॉबी आला आला. आकुमाव कशी लोलती आकुमाव. काढ हात, काय लाजतीस? कुठे गेला जॉकी? जॉकी हो बघ. <laughs> चल ये, चल ये लवकर, ये ये ये. बोलो त्याला, बोलो त्याला, ये ये कर, ये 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 कर त्याला, ये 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 ये. पळालं. आला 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 आला. ए बाई इकडे खाऊ. ऐ यश ऐ यश ऐ यश. आई कसलं खातंय? <coughs> पेडिग्री आहे ना?
हा, दूधच पित ते.
<laughs> जॅकी शंपा शंपा खाऊ, शंपा. पिलू भाऊ कुठे ग जॅकी? बोलो त्याला, ये ये कर, ये ये कर, ये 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 ये. उ, उ, उ. येतो, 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 येतो. अरे हो हो हो, कच्चे दूध पितोय बघ. झटक्यातच ते डिश संपवून टाकणार.
लय स्पीडने पित. हा, लगेच.
हा? तुला पाहिजे, तुला पाहिजे तुझं बाबू? बघते बघ कशी <laughs> डोळे बघा त्याचे केवढे झाले. काय काय जायचंय जॉकीकडे?
आला का
जॅकी चल इकडे ये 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 ये.
असं असं झोपते का बसमध्ये? नाही टाइम टेबल आला.
का नाही आलाय?
I don't know.
दीदी उडच मारती.
आला आला जॅकी.
ए इकडे
ये म्हणा, ये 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 ये.
मळलंय बघ कसलं. कसं काय
तू घे की,
हाय?
गुररताय ते तुझ्यावर.
त्याला हाताचा वास येतोय. इकडे या.
जॉकी.
आय जॉक्या, चल चल या.
गेला आतमध्ये.
मुतलंय का ती कुठं
कुठं?
दूध पिलंय अगं.
तरी?
बाहेर नाही आले सुकुती झालं तुला आता.
जे बघ.
त्या जाऊन देवरात बसतो तिथं.
ए बाबड्या, ऐ इकडं अशी करायची कशी?
शेमला म्हणा.
ऊ, ऊ.
काय बघताय? बाबा.
ते तुझ्या <laughs> हे पकडायला कशी करते.
ए हाताचं हे करताय चिंते.
तू नको हात लावू बाळा.
चला जॉनी, जॉन चल.
जॉनी नाही, जॅकी.
जॉनी नाही, Jockey.
जॉन.
Jackie Jackie
Don Don करा, डॉनी करूया आपण त्याला.
या video.
Jockey jockey.
हे आम्हाला घे व्हिडिओ. हा घे, ये चल, ये ये ये.
नाही ना अजून.
हो जॅकी ये.
कधी भेटायचं काय नाही, जाऊ दे. नाही भेटलं तर जायचं.
तसं ना धरायचं, ना धरायचं.
झालं, संपलं.
नको.
काल संपलं.
गेला गेला जॅकी.
इथे आता आली आहे पिल्लूजवळ आणि पिल्लू बघितलं ना कसं खेळतंय छान.
बारीक सारीक काम.
मग आता मागच्या घरून जाऊन आलो, आता इथे बसले आहे तिला खेळवत आणि आशू बसले आहे घेऊन तिला.
ती आलीच बाई दुकानावर.
तर तिची मम्मा तिला कॅडबरी देते, कॅडबरी खाऊ घालते बघा इथे.
ती आली तो म्हणलं बाकीचे दोघ जण.
आणि ती पण अशी छान चटक पटक अशी बघा के कशी खाते, एकदम अशी चटचट करते आणि <laughs> खाते, म्हणजे मजा घेते ती कॅडबरीची.
आणि संध्याकाळी येतात का?
आणि बघते आणखीन तिने मधूनच आशूला पण दिली. <laughs> आशूचा फोन चालू होता त्याच्यामुळे आम्ही म्हणजे हळू बोलत होतो, त्यामुळे मग जास्त हे केलं नाही.
हा.
तर ती दीदीला म्हणते की परत दे मला, म्हणून मग परत तिला दिली आणि मग झोपवलं तिला नंतर.
एवढी होती. कॅडबरी देतात मला लहान पारागत. दीदी आहे.
पिलूला झोपवलं.
हो.
जाऊ का आता घरी?
नको नको.
जाते जाते.
नको जाऊ. नको जाऊ.
आको काय करते, काय करते? चला जाते आता. साडे अकरा वाजलेत. जा म्हण. <laughs> गाऊनवाली बाई, bye bye, good night, good night. जाऊ का आता? लय वाजलेत. <laughs> मिसरीचा तोबरा. आता अजून किती फिरणार आहे बघू बघू.
कोरडा येतोय.
जाते जाते, चला चले वैष्णवी, बाय बाय. तर चला आत्ताच पिल्लूला झोपून आलेली आहे आणि आता आली आहे घरी. आता वाजले आहेत बारा आणि आता आरामाची वेळ झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.